केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी नक्कीच वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात व ही योजना नक्कीच महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची व अत्यंत लाभदायक ठरते. तसेच आता केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना आखली आहे. आता ही योजना काय आहे, याचा फायदा कोणाला होणार आहे व इथे जे नोकरदार महिला आहेत किंवा ज्यांना नोकरी करायची आहे, गावातच तुम्हाला नोकरी करायची आहे, आता त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे किंवा खूप मोठी संधी उपलब्ध झाली आहे. तर केंद्र सरकार व राज्य सरकारने महिला आयोग मिळून नोकरदार महिलांसाठी पाळणा योजना आणली आहे. तुम्ही नोकरी करत असलेल्या महिलांच्या लहान मुलांचं सुरक्षित व योग्य संगोपन व्हावं या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही नोकरी करताय पण तुम्हाला मुलं कुठे ठेवायची किंवा मुलांचं सुरक्षितता किंवा त्यांचे जेवणा खाण्यापिण्याची तब्येतीची काळजी आहे तर तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. व आता या संदर्भात संपूर्ण माहिती असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. तुम्हाला तुमच्या गावातूनच नोकरी करायची आहे तरीसुद्धा तुम्हाला हे लाभदायक असणार आहे. तर इथे जे अपडेट आली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून पाळणा योजनेच्या माध्यमातून लहान मुलांचं पोषण, शिक्षण, सुरक्षित वातावरण देण्यात येणार आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात एकूण तीनशे पंचेचाळीस पाळणेघर सुरू करण्यात येणार आहे अशी सुद्धा माहिती आली आहे व याबाबत शासन निर्णय जी आर सुद्धा काढला आहे. तुमचं बाळ जर सहा महिने ते सहा वर्षे या वयोगटातील मुलांसाठी डे केअर सुविधा देण्यात येणार आहे. ते पूर्णपणे शासनाने निर्णय काढलेला आहे व यासाठी पाळणा सेविका व मदतनीस यांची मदत लागणार आहे. ही मेगाभरती दोन हजार पंचवीस आहे, कोणतीही फेक माहिती नाही, शासन निर्णय सुद्धा निघालेला आहे. त्याची पात्रता काय असणार आहे, कागदपत्रे कोणते लागणार आहे हे सुद्धा आपण पाहूयात. पण या पाळणा योजनामध्ये जे मुलांना सकाळची नाश्ता दिला जाणार आहे, दुपारी जेवण, संध्याकाळी नाश्ता अशा स्वरूपाची काळजी घेण्याची जबाबदारी या योजनेने घेतली आहे व त्यामुळे आता नोकरदार मातांच्या मुलांचे संगोपनाची जबाबदारी सरकार घेणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. आता हे झालं की पाळणा योजना काय आहे, पण आता या पाळणा योजनेसाठी जी पाळणा सेविका किंवा मदतनीस लागणार आहेत यासाठी त्यांचं काम काय असणार आहे किंवा यांना पगार किती भेटणार आहे, सॅलरी किती भेटणार आहे, वेतन किती भेटणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहून. तर हा जी आर आहे केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमांतर्गत पाळणा या योजनेची अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना ही संपूर्ण माहिती असणार आहे. याबद्दल आपण सेपरेट व्हिडिओ सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. आवश्यक सुविधा काय दिलेल्या आहे. त्याच्यानंतर इथे महत्त्वाची इथे निवड व पात्रतेची अटी दिलेली आहे. जे पाळणा सेविका व मदतनीस यांच्या निवड व पात्रतेची अटी काय असणार आहे. तुम्हाला नोकरी करायची आहे, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे आहे, तुमच्या गावातून जॉब करायचा आहे तर पाळणा सेविका व मदतनीस यांची नेमणूक ही शासन निर्णय तेरा दहा दोन हजार चोवीस अन्वये गठीत केलेल्या जिल्हास्तरीय समितीने करावी. त्यानुसार ही नियुक्त करण्यात येणाऱ्या पाळणा सेविका व मदतनीस यांचे केंद्र व राज्य हिशातून देण्यात येणाऱ्या मानधन व्यतिरिक्त जी काही सेवा शुल्क असो, टॅक्स इत्यादी बाबीचा खर्च सदर योजनेच्या राज्य हिश्श्यातून भागवण्यात यावी. तथापि जे ब्राह्मस्त्रोताद्वारे नियुक्तीत अनुषंगाने सेवा शुल्क व अन्य अनुषंग बाबी याकरिता शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या नियमाचे पालन करणे बंधनकारक राहणार आहे. तर पाळण्यात दिल्या जाणाऱ्या आहाराचे व्यवस्थापन व नियोजनमध्ये पाळणा सेविका व मदतनीस यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मदत करावी लागणार आहे. तसेच पाळणा समितीचे यांचे नियंत्रण करावे. पाळणा सेविकाचे किमान पात्रता बारावी उत्तीर्णित असावी, पाळणा मदतनीस यांची दहावी उत्तीर्णित असावी सांगितलेलं आहे. ही पात्रता असलेली कोणतीही योग्य व्यक्ती उपलब्ध नसल्यास सूट देण्यात यावी. तथापि कोणत्याही परिस्थितीत सदरची पात्रता अनुक्रमाने दहावी आणि सातवीपेक्षा कमी असू नये. तरी ते बातावी बारावी उत्तीर्णित पाहिजे आहे पाळणा सेविका किमान आणि पाळणा मदतनीस किमान दहावी. जरी ही जर तुमची अट पूर्ण नाही झाली तरी सातवीपेक्षा कमी असू नये सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही आठवी पास आहे, सातवी पास आहे, नववी पास आहे तर तुम्ही नक्कीच इथे अर्ज करू शकणार आहात. पाळणा सेविका व मदत यांची भरती करताना ती स्थानिक असावी, म्हणजे तुम्ही तुमच्या गावातून नोकरी करू शकणार आहात. नियुक्तीच्या वेळी दोन्ही पदांसाठी वयोमर्यादा किमान वीस व कमाल पंचेचाळीस वर्ष असावी. आणि इथे तुमचे पोलीस चारित्र्य पडताळणी सुद्धा तपासली जाणार आहे, प्रमाणपत्र तिथे पाहिजे आहे. आता तुम्हाला पैसे किती भेटणार आहे किंवा मानधन किती भेटणार आहे? अंगणवाडी सेविका भत्ता केंद्र हिस्सा नऊशे, राज्य हिस्सा सहाशे, एकूण पंधराशे रुपये. अंगणवाडी मदतनीस भत्ता साडेचारशे आणि राज्य हिस्सा तीनशे आणि एकूण साडेसातशे. पाळणा सेविका मानधन तीन हजार तीनशे, केंद्र हिस्सा राज्य हिस्सा दोन हजार दोनशे म्हणजे एकूण पाच हजार पाचशे. पाळणा मदतनीस मानधन अठराशे, केंद्र हिस्सा राज्य हिस्सा बाराशे आणि एकूण तीन हजार भेटणार आहे. खूप अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तुमच्या जबाबदाऱ्या काय दिल्या आहे सर्व माहिती या जी आरच्या माध्यमातून दिलेलं आहे. तुम्हाला जर हा जी आर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, लिंक म्हणून हे तुमच्यापर्यंत मी लिंक पोहोचवणार आहे. आणि या संदर्भात काही प्रश्न असू द्या, तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारायचं आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.